बघा परवा दिवस दोन तीन दिवसापूर्वी उभाटाचे संजय राऊत यांनी आमच्या नेत्या शिवसेना नेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात अतिशय चुकीचं एक वक्तव्य त्यांनी केलं आणि हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान करायला या ठिकाणी शिकवलेला आहे पण संजय राऊतला या ठिकाणी द्यावा अक्कल घालावी आणि म्हणून त्याला जोडे मारायचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना पक्ष धाराशिवच्या वतीनं आम्ही आज केलेलं आहे संजय राऊतनी जे वक्तव्य केलेलं आहे अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे कारण त्यामुळे ते, ते महिला आहेत त्यांनी भान ठेवायला पाहिजे बोलताना आपण कुणाविषयी बोलतोय त्या त्या काम करत असताना देखील त्या महिला आहेत आणि महिलांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे आपण काहीतरी बोलतो आपल्याला मीडिया या ठिकाणी आपल्याला हायलाईट करतो म्हणून आपण मीडियासमोर रोज सकाळी उठून आपण ते सकाळचं कॉम्बड्याचं एक आपण हे करता बाप मारता त्या पद्धतीनं रोज काहीतरी उडायचं आणि बोलायचं आणि मीडियासाठी आर पी मिळवायचा अशा पद्धतीचं कृत्य संजय राऊतांनी थांबवावं छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे अशा पद्धतीचे पुढच्या काळात वक्तव्य केला तर साहेब तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही बंदी करू हा धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि हा महाराष्ट्र हा म्हणजे जाऊन लेकींचा महाराष्ट्र आहे त्या शिवरायांचं सगळं चलतं आता दोन दिवसाकडे जयंती झाली तर या तर शिवरायांनी सुद्धा महिलांचा खूप आदर केला आणि अशा वृत्तीच्या माणसांना जर ते असते दाज ही असे नालायक जे संजय राऊत सरकार माणसं आहे तुम्ही आमच्या नेत्यावरती जे बोललेली आहेत केला हा संजय राऊत माणूस आहे रोज हा महिलांवरती बोलतो कुठल्याही अपशब्द बोलतो मीडियासमोर बोलतो हा संजय मी त्याचं पोल जे आहे गटार आहे की हा नालायक संजय राऊतनी ते बंद करावं कुठल्याही महिलांवरती आपशब्द वापरू नयेत हा जिजाऊनचे लेखे आहेत त्यांनी असे जर आपशब्द वापरले तर संजय राऊत आज तुझा फक्त बॅनर फाडलं गेले तुला चप्पलने मार नाही आज जर असंच वक्तव्य तू परत परत करत राहिला तर तुला एक दिवस म्हणाई तर असं अनेक वेळेस महिला गटारात टाकून जग तोंडात असं सगळ्या गटारात घालून तुला महिला मारतील हे लक्षात ठेवा संजय राऊत मी

महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद